लई अवघड हाय गड्या उमगाया बाप र. नागराज मंजुळे यांच्या बापल्योक चित्रपटातलं हे गाणं ऐकताना अनेकांच्या डोळ्यात पाणी येतं. हा बाप वरवर कितीही कडक असला तरी मुलांसाठी तो जीवाची कधीच पर्वा करत नाही. गोव्यातील अशाच एका बापाची ही हृदयस्पर्शी कहाणी तुम्ही पाहत आहात गोवनवार्ताचा डिजिटल वृत्तांत. 21 वर्षांच्या मुलाची किडनी पूर्णपणे निकामी झाल्यानं तो मृत्यूच्या दारात पोहोचला होता. ऐन तारुण्यात मुलाची ही अवस्था पाहून 51 वर्षाच्या बापाचं हृदय पिळवटलं. त्यानं स्वतःची किडनी देऊन मुलाला मृत्यूच्या दारातून परत आणलं. बांबोळीतील goa वैद्यकीय महाविद्यालयाच्या डॉक्टरांनी त्यांची शस्त्रक्रिया यशस्वी केली. श्रीकांत गावकर असं या बापाचं नाव असून त्याच्या मुलाचं नाव सोमदत्त आहे. श्रीकांत हे गोव्यातील सत्तरी तालुक्यातील रहिवासी आहेत. त्यांनी सोमदत्तला स्वतःची किडनी देऊन नवजीवन प्रदान केलं आहे. सोमदत्त हा बांबोळीतील इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कॉलेजमध्ये द्वितीय वर्षात शिक्षण घेतोय. त्याला 5व्या टप्प्यातील CKD झाल्याचं डॉक्टरांच्या तपासणीत आढळून आलं होतं. म्हणजे त्याच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. त्याचा परिणाम म्हणजे आठवड्यातून 3 वेळा त्याला डायलिसिस करावं लागायचं. 5वा टप्पा म्हणजे आता किडन्या रक्तातील कचरा काढू शकत नाहीत, रक्ताचं शुद्धीकरण करू शकत नाहीत. अशा स्थितीत रुग्ण अधिक वर्ष जगू शकत नाही. म्हणूनच निकामी किडनीच्या जागी नवीन किडनी बसवणं हाच त्यावर उपाय राहतो. पण नवीन किडनी कुठून मिळणार हा प्रश्न कायम असतोच. आपल्या डोळ्यासमोर मुलाची ही अवस्था पाहून बापाचं हृदय द्रावलं. त्यानं स्वतःची एक किडनी देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 29 जून रोजी doctor JP Tiwari, doctor Madhumohan Prabhudesai आणि डॉक्टर शर्ली डिसोजा यांच्या पथकानं शस्त्रक्रिया हाती घेतली. सुमारे 6 तास शस्त्रक्रिया चालली आणि ती यशस्वी झाली. विशेष म्हणजे शस्त्रक्रियेनंतर पहिल्याच दिवसापासून किडनी रुग्णामध्ये उत्तम प्रकारे कार्य करू लागली. गोमेकॉतील ही शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत करण्यात आली. आता श्रीकांत आणि सोमदत्त या दोघांची प्रकृती उत्तम असून ते सामान्य व्यक्तीसारखे जेवणही घेत आहेत. ही बातमी लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.